kabutar एक असा पक्षी ज्याला आपण सगळ्यांनीच पाहिलंय आणि ॲक्च्युली सोसलंय. याचं इंग्लिश नाव ब्लू रॉक pigeon. प्रजननाच्या वेळी जंगलामध्ये दगडांच्या कडेकपारींमध्ये gharati बनवण्याच्या ह्याच्या सवयीमुळे याला हे नाव मिळालं. मानवी वस्तीमध्ये सहज मिळणारं अन्न आणि पाणी ह्यामुळे हा पक्षी इथे स्थिरावला. पण प्रजननाच्या वेळेस लागणाऱ्या दगडांच्या कड्याकपाऱ्यांची रिप्लेसमेंट त्याने शोधली ती म्हणजे आपल्या घरांच्या बाल्कनीमध्ये, कुंड्यांमध्ये किंवा बिल्डिंगच्या मानवरहित कानाकोपऱ्यांमध्ये. आपल्याकडे बरेच लोक कबुतरांना दाणे देतात. सहज मिळणाऱ्या ह्या अन्नामुळे कबुतरांची आपल्याकडे संख्या खूप वाढली आहे. कितीही चांगला उद्देश असला तरी अशा प्रकारे अन्नदानामुळे आपण एका प्रकारे निसर्गाची हानीच करतोय. निसर्गात समतोल खूप महत्त्वाचा असतो. आपण जेव्हा एका स्पीसीला वाढण्यासाठी मदत करतो तेव्हा ती स्पीसी निसर्गातील रिसोर्सेस त्या प्रमाणात कन्झ्युम करते, ज्याने इतर स्पीसीजला ते रिसोर्सेस मिळत नाहीत. त्यामुळेच निसर्गाचा समतोल राखला जात नाही. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी कबुतरांना दाणे किंवा अन्न न देणं हेच उत्तम. कबुतरांची संख्या वाढण्याचा दुसरा त्रास म्हणजे त्यांच्यामुळे होणारी घाण. एक कबूतर वर्षाला जवळपास 12 किलोच्या आसपास विष्ठा एक्सक्रीट करतं. ही विष्ठा पावडर फॉर्ममध्ये हवेत उडून नाकाद्वारे आपल्या फुफ्फुसांपर्यंत पोचते. कबुतरांच्या विष्ठेमध्ये हिस्टोप्लास्मा कॅप्सुलेटम सारखे फंगस स्पोर्स आढळतात, जे फुफ्फुसांमध्ये हिस्टोप्लास्मोसिस नावाचं इन्फेक्शन तयार करतात. हिस्टोप्लास्मोसिसमुळे सुदृढ तरुणांना साधा ताप किंवा खोकला येऊ शकतो, पण वयस्कर माणसांना आणि ज्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे अशांना ह्यामुळे खूप जास्त त्रास होऊ शकतो. ह्या कारणांमुळे तुम्हाला कळलंच असेल की कबुतरांना रॅट्स विथ विंग्स म्हणजेच पंख असलेले उंदीर का म्हटलं जातं. पण कबूतर हा आपल्या निसर्गाचा एक अविभाज्य भाग आहे. कावळ्यांप्रमाणेच कचऱ्यातील एक्सेसिव्ह खाद्यपदार्थ खाऊन त्यामुळे होणारी रोगराई न पसरून देण्याचं काम कबुतरं करतात.
अतिपरिचयात अवज्ञा याप्रमाणे झालं असलं तरी ह्या करड्या रंगाच्या पक्षाच्या गळ्याचा रंग हा खूप सुरेख असतो, अगदी मोराच्या रंगासारखा. इतर पक्ष्यांप्रमाणेच कबुतरांना देखील अल्ट्राव्हायोलेट लाईट्स दिसतात, त्यामुळे प्रजननाच्या वेळेस त्यामुळेच मादी ह्या नरांना चूज करताना त्यांच्या गळ्यावरच्या रंगानुसार चूज करतात. मला खात्री आहे की कबुतरांबद्दलच्या राग आणि त्रासाबरोबरच त्यांची ही माहिती तुम्हाला आवडली असेल. कबुतरांचा त्रास कमी करायचा असेल तर त्यांना मिळणारं फुकटचं अन्न बंद झालं पाहिजे. कितीही क्रूर वाटत असलं तरी इतर प्राणी पक्ष्यांसाठी ही एक खूप उपयुक्त गोष्ट असेल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.